आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Rashtrawadi Sharad Pawar गटाच्या शहराध्यक्षांनी एका कंपनीच्या मालकाला कंपनीत घुसून मारहाण केल्याची घटना बदलापुरात घडली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी राष्ट्रवादी पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या विरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. बदलापूर MIDCतील अंबर बुश रबर इंडस्ट्री या कंपनीतून काही कामगारांना अचानकपणे कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. या कामगारांना कामावरून काढण्याचा जाब विचारण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे हे 14 ऑगस्ट रोजी या कंपनीत गेले होते. यावेळी कंपनीचे मालक अशोक प्रेमपाल सिंग यांच्याशी त्यांची वादावादी होऊन त्यात वडनेरे आणि त्यांच्या एका कार्यकर्त्याने कंपनीचे मालक अशोक प्रेमपाल सिंग यांना शिवीगाळ करत मारहाण केली होती.
तुला खायचे का कानफड दे. लक्षात ठेव, लोकांच्या नोकऱ्या गेल्या ना, मार खायची तयारी ठेवायची. बाकी काय नाही. मी नाही बोला ना, नाही बोला ना, नाही.
मारणार ना तुम्ही?
हा.
मारून घ्या, चला.
मारून म्हणजे तू काय?
मारा दादा, मारा, चला चला, बाहेर चलो आपण, मारू.
अरे,
नाही, मारा ना मला, चला.
तू बघ.
चला साहेब, मारा मला, मारा ना मला साहेब.
बस ना, तुला दाखवतो कसं मारायचं.
चला ना साहेब, मारा मला. चला चला चला, मारा, चला.
मार शोध चला. कारण
चला ना साहेब, मारा ना मला.
बस, तू बसून बोल ना, बसून.
नाही, नाही बोलणार मला.
मारायच्या. त्याच्या मारायच्या.
नाही बोलणार. चला चला, मारा साहेब. चला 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 ना, मारा ना, मारा ना, चला.
ए, सांगतो तर ऐक ना जरा.
मला मारा ना, मी काय बोलतो तुम्हाला
ऐक ना, तुला सांगतो तेवढं ऐक ना. मी काय बोलतो, माणसं कामावरून निघाला नाही पाहिजे.
या प्रकरणी कंपनीच्या मालकाने दिलेल्या तक्रारीनुसार शैलेश वडनेरे आणि अन्य 2 ते 3 जणांविरोधात 23 सप्टेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात वडनेरे यांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. याबाबत वडनेरे यांना विचारलं असता कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी अशा कितीही केसेस झाल्या तरी चालतील, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर वडनेरे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.
बदलापूर शहरामध्ये 8 कामगारांना सकाळी पहाटे उद्यापासून तुम्हाला कामावरून कमी करण्यात आलेलं आहे, अशा प्रकारच्या नोटिसा देण्यात आल्या होत्या. ते कामगार पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी त्या ठिकाणी गुन्हा त्या घेतलेला नाही, कोणत्या प्रकारचा गुन्हा घेतला नाही किंवा त्याची तक्रार घेतली नाही. आणि ज्यावेळेला आम्ही त्या मालकाला जाब विचारण्यासाठी गेलो, त्यावेळेला त्यांनी अतिशय आमच्याकडे उद्धट वर्तणूक केली आणि उलट कामगारांना न्याय मिळवायला जाताना या ठिकाणी त्यांनी आमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार केली, परंतु गुन्हा दाखल झाला याबद्दल मला कल्पना नाही आहे. अशा प्रकारे गुन्हा दाखल झाल्याचं कोणत्याही प्रकारची माझ्याशी पोलिसांनी संपर्क साधलेला नाही आहे. आणि जर गुन्हा दाखल झाला तरी त्याची काही अजिबात आम्ही चिंता करत नाही, कारण जनतेला न्याय देणं, कामगारांना न्याय देणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. जर अशा कंपनीच्या मालकांनी कामगारांवरती अन्याय करून जर त्या अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडणाऱ्यावरती जर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील, तर आम्ही असे अनेक गुन्हे तरी आमच्यावर झाले तरी हरकत नाही, परंतु कामगारांना न्याय देण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील राहू.
यातील आरोपी हे त्यांच्या 2-3 साथीदारासह Amber Bush Rubber Industry Private Limited या कंपनीमध्ये कामगारांना का कमी केले याच्या संदर्भात ते विचारपूस करायला गेले होते. कंपनीचं उत्पादन घटल्यामुळे मालकांनी त्यांना कमी केलं होतं आणि त्याच्या संदर्भात कामगार आयुक्तालय कोर्टामध्ये त्यांचा दावा दाखल होता आणि त्याची सुनावणी पण चालू होती व्यवस्थित. त्यामध्ये युनियननी पण त्याला मध्यस्थी करून त्यांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करून मालक त्या कामगारांना दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब वगैरे देणार होते. परंतु हे जे आत्ता तुम्ही आरोपी म्हणतायत त्यांनी त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करून मालकाला मारहाण केली आणि ते त्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलं की मी मालकाला सांगितलं की मी पोलीस, राजकीय नेता, कोणताही अधिकारी, कोणताही गुंड आपल्यामध्ये येणार नाही, तुम्ही त्याची मी त्याबद्दल तुम्ही निस्धार असा. परंतु अशी त्यांना धमकी देऊन कंपनी बंद पाडण्याची देखील त्यांना धमकी दिली, त्यांना मारहाण केली, त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.